बिरोबाच्या नावानं
चांगले,
बाळूमामाच्या नावानं जय जवान जय किसान.
चांगले. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण माळशिरस तालुक्यातील गोरडवाडी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, मैदान अनेक होत असतात, परंतु एखाद्याच्या पुण्यस्मरणाला मैदान भरवणं फार मोठी जिगरीचं काम असतंय आणि गोरडवाडीतील आज हे मैदान भरतंय. मैदानाची फाटी एकदम जबरदस्त आहे. मैदान तुम्हाला सांगतो, पूर्वी जे जुना बैलपोळा मैदान होत होतं, एकदम हायवे रोड पासून जवळच मैदान आहे आणि एकदम चांगलं नियोजन आहे. फाटी तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. जबरदस्त फाटी केलेली आहे. 850 फुटाचा पल्ला आहे, आतल्या 13 ते 14 फूट अंतर आहे आणि पळायला आदत बच्चांना एकदम चांगलं लेवलचं रान आहे. समालोचक किंवा सगळे एकदम चांगलं असं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी आपण मोठ्या संख्येनं या मैदानाला उपस्थित राहा आणि शोभा वाढवा. आणि ऑनलाईन नोंद चालू आहे, समोर तुम्हाला बॅनर देतो, त्याच्या माध्यमातून आपण ऑनलाईन नोंद करून घ्या. धन्यवाद.